देशाला लुटणाऱ्या काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा जनताच धडा शिकवेल, असा दावा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी केला आहे.
गेल्या 65 वर्षापासून विकासाचा कोणताही दृष्टिकोन नसलेली राहुल गांधींची काँग्रेस भाजपवर टीका करत आहे. देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल, असा घणाघात भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला. लोकसभा निवडणुकीसाठी गाव भेट दौऱ्यावेळी कंदलगाव इथं झालेल्या सभेत आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली.
एक काळ होता की गरीबाच्या घरात फक्त गॅस दुसऱ्याच्या घरामध्ये असायचा, बरोबर ना? त्याच्या घरातच गॅस असायचा ना पूर्वी. कुठेतरी एखाद्या घरामध्ये गावात गॅस कोणा घरात असेल, मोदीजीमुळे घरात गॅस आले. म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा आणण्याचं काम केलं. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याला राजीव गांधीचे की दिल्लीतून 1 रुपया पाठवला तर खाली लोकांपर्यंत 15 पैसे, बरोबर ना? राजीव गांधी मोदी बटन दाबतात आणि तिथं 6,000 पाठवले, 6,000 शेतकऱ्याच्या अकाउंटवर येतात. ते भारतीय जनतेमुळेच झालं.
यावेळी व्यासपीठावर भाजपाचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, जिल्हा नियोजन समिती सदस्य आप्पासाहेब पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, अण्णाराव बाराचार्य, प्रशांत कडते, प्रकाश कोरे उपस्थित होते. आमदार राम सातपुते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्यात 40,000 कोटी रुपयांची रस्त्याची कामं सुरू आहेत. काँग्रेसचे उमेदवार ज्या रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत हिंडत आहेत, ते सर्व रस्ते भाजप खासदारांच्या पुढाकारानं बांधण्यात आले. दरम्यान उमेदवार राम सातपुते यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सोरेगाव, वडकबाळ, वांगी, मनगोळी, गावडेवाडी आणि कंदलगाव या गावांना भेटी देऊन नागरिकांशी चर्चा केली.